महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुका झाल्या, महायुतीला सत्तेमध्ये वाटा मिळाला, नव्हे नव्हे तर भरघोस अशी सत्ता मिळाली, अशी मते मिळाली. या मते मिळण्याच्या पाठीमागे अनेक राजकीय समीक्षकांनी सांगितलं की महायुतीच्या यशाला कारणीभूत आहेत त्या लाडक्या बहिणी. आणि मग याच लाडक्या बहिणीची ही योजना लाडकी बहीण योजना रद्द होणार आहे अशी चर्चा सुरू आहे. मग ही खरंच योजना रद्द होणार आहे का? या संदर्भाने बाल महिला व बाल विकास मंत्री Aditi Tatkare काय म्हणाल्या? खरंच ही योजना रद्द होणार आहे का? काही योजना बंद पडणार आहे का? काही लोकांचे पैसे खरंच वापस घेतले जाणार आहेत का? या सर्व प्रश्नांची उत्तरे पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महिलांनी अर्थात मुख्यमंत्र्याच्या लाडक्या बहिणींनी महायुतीच्या पदरामध्ये भरघोस मते टाकली आणि त्यांना पुन्हा एकदा सत्तेवर बसवलं. आणि याच्यानंतर चर्चा महाराष्ट्रात सुरू झाली की महाविकास आघाडीचा पराभव ह्या लाडक्या बहिणींनी केला. तर काहींची चर्चा अशी होती की या लाडक्या बहिणीने नाही तर ईव्हीएमनं केला. परंतु नंतर मात्र अनेकांनी मतं व्यक्त केली की हो, लाडक्या बहिणीनंच हा पराभव केला, ईव्हीएमचा काही दोष नाही, असं देखील बड्या नेत्यांनी जाहीर केलं. मग आपण असं म्हणूयात की लाडक्या बहिणींनी यांचा पराभव केला आणि लाडक्या बहिणींनी यांना सत्तेमध्ये बसवलं, तर मग त्याच लाडक्या बहिणीच्या संदर्भाने सुरू असलेली लाडकी बहीण मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही बंद पडणार आहे का? महिला व बाल विकास मंत्री Aditi Tatkare यांनी सोशल मीडियावर आणि आपण पाहतोय की मीडियाला काही प्रश्नाची उत्तर देताना त्यांनी स्पष्ट केले की लाडकी बहीण योजना बंद पडणार नाही, ती योजना कायम राहणार आहे. कारण त्या जेव्हा रायगड च्या पालकमंत्री आणि आपण पाहतोय की पालकमंत्री पदावर त्या असताना त्या जेव्हा बोलत होत्या, त्यांनी जेव्हा आपली मतं व्यक्त केलेली होती तेव्हा त्या म्हणाल्या की कुठल्याही पद्धतीने किंवा कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही लाडकी बहीण योजना बंद करणार नाही, ती योजना चालू राहणार आहे, असं Aditi Tatkare यांचं मत आहे. कारण महिला व बाल विकास मंत्री पदावरून त्यांनी हे विधान केल्यामुळे आता खरं तर लाडक्या बहिणींना दिलासा भेटलेला आहे. कारण तीस लाख अर्ज बाद होणार अशी चर्चा होती, परंतु तेही तसं काही झालेलं नाही. कोणाचे अर्ज बाद होणार नाहीत असं स्पष्ट मत महिला व बाल विकास मंत्री Aditi Tatkare यांनी म्हटलेलं आहे. पुढे तटकरे असं म्हणतात की या महिन्यामध्ये किंवा आता जे हप्ताचं वाटप सुरू आहे, म्हणजे सव्वीस जानेवारीच्या नंतर जे वाटप सुरू आहे, दोन कोटी एक्केचाळीस लाख महिलांना याचा लाभ मिळालेला आहे आणि वरचेवर लोकांच्या खात्यांमध्ये, महिलांच्या खात्यांमध्ये हे हप्ते वाटप करणं सुरू आहे. एकूणच काय तर अफवांना बळी पडू नका आणि ही योजना कुठेही बंद होणार नाही असंच महिला व बालविकास मंत्री Aditi Tatkare यांनी सांगितलेलं आहे. लाडकी बहीण योजना बाद होणार नाही का बाद होणार नाही, परंतु त्यांनी काही गोष्टी सांगितलेल्या आहेत की त्या असं म्हणतात की ज्यांची पात्रता या योजनेसाठी नाही किंवा ज्या पात्र नाहीत, दोन किंवा तीन अर्ज ज्या महिलांनी भरलेले आहेत त्यांनी स्वतःहून ते पाठीमागे घ्यावे. त्यानंतर उत्पन्न ज्यांचे वाढलेले आहे अशा महिलांनी देखील स्वतःहून पुढे यावं आणि आपले अर्ज पाठीमागे घ्यावेत. लग्न करून दुसऱ्या राज्यात गेलेल्या महिला आहेत, दुसऱ्या राज्यात गेलेल्या लाडक्या बहिणी आहेत, त्यांच्या बाबतीत सरकार विचार करू शकते आणि सरकारी नोकरी लागलेली आहे. जेव्हा लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरला तेव्हा सरकारी नोकरी नव्हती, परंतु नंतर सरकारी नोकरी लागली असेल तर अशा लाडक्या बहिणीला स्वाभाविक आहे ते पैसे मिळणार नाही, ते वापस घेण्यात येतील. परंतु ज्या महिला कुठल्या त्याच्यामध्ये निकषामध्ये म्हणजे त्या पात्र असतील आणि या चार निकषामध्ये म्हणजे एक तर ज्या ज्यांनी दोन दोन अर्ज भरले नसतील, दुसरं ज्यांचे उत्पन्न वाढले नसेल, लग्न करून ज्या दुसऱ्या राज्यात गेल्या नसतील आणि विशेषतः सरकारी नोकरी ज्यांना लागली नसेल, अशा ज्या काही चार अटी आहेत त्या चार अटी त्या बसत नसतील तर स्वाभाविक आहे की त्या या योजनेसाठी पात्र आहेत, त्यामुळे त्याही योजना घेऊ शकतात. एकूणच काय तर Aditi Tatkare यांना असं म्हणायचं आहे की कुठलीही योजना आहे, जी योजना असते ती लोकांच्या कल्याणासाठी असते, महिलांच्या कल्याणासाठी आहे आणि म्हणून महिला व बालविकास मंत्री या पदावरून बोलताना त्या म्हणतात की लाडकी बहीण योजना बंद होणार नाही. उलट त्याच्यामध्ये अजून काही बदल करून जेव्हा नवीन अर्थसंकल्प सादर होईल त्याच्यानंतर काही बदल करून जे आश्वासन सरकारनं दिलेलं आहे की एकवीसशे रुपये देण्याचं, कदाचित एकवीसशे रुपये देखील या नवीन आर्थिक वर्षामध्ये नवीन आर्थिक धोरणामध्ये तो बदल करून दिले जाईल. एकूणच काय स्वतःहून स्वइच्छेने त्यांनी अर्ज पाठीमागे घ्यावे ज्यांनी या चार निकषामध्ये ज्यांनी या चार अटी आता आपण सांगितल्यानुसार ज्या पूर्ण केल्यात, परंतु बाकीच्या महिलांसाठी मात्र ही योजना कायम चालू राहणार असा विश्वास देखील Aditi Tatkare ह्या व्यक्त करतात. एकूणच काय तर महिलाला काळजी करायची करायची काही गरज नाही, त्यांच्या खात्यामध्ये पैसे हळूहळू जमा होतील. ज्या महिलांचे फॉर्म द्यायचे राहिलेत किंवा ज्या महिलांचे फॉर्म भरायचे राहिले त्याच्यावर देखील निर्णय लवकरच होईल असं देखील म्हटलेलं आहे. एकूणच काय तर सर्वांच्या खात्यात पैसे पडतील आणि ही योजना कायम राहील, माझी लाडकी बहीण योजना. धन्यवाद.